माणूस आहे ना, माणसाला या जगामध्ये सगळ्या गोष्टी कळतात, बाकीच्यांना नाही. पण पारमार्थिक ज्ञान, भजन kirtan चांगलं वाईट ऐका, इतरांना या गोष्टी कळत नाही हो. मी गमतीनं सांगत असतो. तुम्हाला विंचू माहिती ना? विंचू एवढ्या एवढा गडी राहतो. इकडं पहा, माझ्याकडं माझ्याकडं पहा. विंचू एवढ्या एवढा गडी राहतो, पण त्याच्या दिसण्यावर जाऊ नका बरं का. तुम्हाला नाहीच कळलं का? विंचू एवढ्या एवढा गडी राहतो, पण त्याच्या दिसण्यावर जाऊ नका. ज्याला भेटला त्याला विचारा, विंचवाचा आशीर्वाद किती छान. औ बिगर पेल्याचा चोवीस घंटे नाचवतो माणूस, नाही कळलं? बिगर पेल्याचा चोवीस घंटे नाचवतो माणूस, एवढा विषारी कोण? विंचू. पुढचा आहे का? एवढा विषारी विंचू, पण त्या विंचवाला सुद्धा कोण खाते? पाल. बारीक आहे का? एवढा विषारी विंचू, त्याला पाल खाते. जरा बारीक डोकं लावा, ती पाल किती विषारी, जी विंचवाचं विष पचवते. पुढचा आहे का? जी विंचवाचं विष पचवते ती पाल किती विषारी. एवढी विषारी पाल, तिला कोण खात? कोंबडी. कोंबडी जागी आहे का तुम्ही? आहे का नाही? एवढी विषारी, तिला कोण खात? कोंबडी. जरा बारीक आहे का? मला काय सांगायचं आहे, बाकीच्यांना या गोष्टी कळत नाही म्हणून सांगतो. आपल्याला असं वाटतं आपल्यापेक्षा विंचू विषारी आहे असं आपल्याला वाटतं, पण महाराज म्हणतात, तुका म्हणे विंचवाची नांगी तैसा दुर्जन सर्वांगी, तुका म्हणे क्षण नको तयाचे दर्शन. मी कशा करता सांगितलं? ऐका ऐका ऐका. माणसाला असं वाटतं ते आपल्यापेक्षा विषारी आहे, पण आपण सुद्धा काय कमी विषारी नाही बरं का. फक्त माणसाला अनुभव आला पाहिजे. मी तुम्हाला खरं सांगतो, या गोष्टी काय काय गोष्टी माणसाला कळत नाही, हेच नशीब आपलं चांगलं आहे. विठाल
विठ्ठल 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 विठ्ठल.
बाकीच्यांना परमार्थ करण्याचं ज्ञान नाही, पण महाराज सांगतात मानव देहाला प्राप्त झाल्याच्या नंतर प्रत्येक माणसानं पहिला कर्म, पहिला धर्म जर आपला कोणता असेल ना, या जगामध्ये माणसानं परमार्थ केला पाहिजे, भजन केलं पाहिजे, पूजन केलं पाहिजे. महाराज सांगतात त्याच्याशिवाय मानवी जीवन जीवनाची सार्थकता नाही. आणि म्हणून कशाकरता तुमचा आमचा जन्म आहे? महाराज सांगतात देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. परमार्थ जीवनात केला पाहिजे, भजन केलं पाहिजे, परमात्म्याचं नामस्मरण केलं पाहिजे. काय फायदा आहे? हा, हे महत्वाचं आहे.
महाराज अहो तुम्ही लोक सांगतात म्हणून तर आम्ही सप्ते करतो की. आता आमच्या निळकंठेश्वर महादेवाला काय मोठा सप्ताह राहतो बाजूला, आहे की नाही? तुम्ही सांगता म्हणूनच आम्ही करतो. तिकडचा सप्ताह पाहिला म्हणून आम्हालाही असं वाटलं की आमच्या मारुती पुढं सप्ताह सुरू झाला पाहिजे, म्हणून आम्ही इथं सप्ताह सुरू केला. आम्ही या ठिकाणी कथा ऐकतोय, आम्ही या ठिकाणी पारायण करतोय. ऐका, हे सगळं जरी आपण करत असेल ना, याचा काय फायदा? मी रोज सांगत असतो, फायदा असा शब्द ऐकला की माणसाचे कान असे टव करतात. कळलं की नाही तुम्हाला? फायदा हे सगळं करतोय ना, मग याचा काय फायदा आम्हाला आहे? लक्षात ठेवा, माणसं फायद्याचाच एवढा विचार करतात, मला असं वाटतं तेवढा विचार माणसं कशाचाच करत नाही. काय फायदा आहे? अहो दोन रुपयाचा चहा जरी पाजायचा असला जागी आहे ना, तरी माणसं तीनदा विचार करते. तीनदा कशाचा? चहा पाजायला तीनदा विचार करते. कशासाठी? याला चहा पाजून काय फायदा? हो, फुकट लोक चहा पाजायला तयार नाही. ह, माणसाला असं वाटतं आपल्याला कोणी भेटलं का कोणी चहा पाजला पाहिजे. तू कोणाला पाहिजे तो का गब्बास, आहे की नाही? नियम काय आहे? आपण कोणाला चहा पाजला तर लोक आपल्याला चहा पाजणार आहे. फायदा सांगतो तुम्हाला, चहासाठी माणसं फायद्याचा विचार करतात. हे सगळं करतोय आम्ही, पारायण करतोय, kirtan करतोय, वारी करतोय, भजन करतोय. महाराज अहो याचा आम्हाला काय फायदा आहे? लक्षात ठेवा, सगळ्यात मोठा फायदा आहे या भजन कीर्तनानं काय होतं माहिती आहे? या सगळ्या माध्यमातून आपल्याला जे भेटतं आणि जे मिळतं ना, बारीक आहे का बरं का, याला पुण्य असं म्हणतात. जे आपल्या शहरात काय जगाच्या कुठल्याही बाजारामध्ये विकत भेटत नाही ना, ती गोष्ट फक्त आणि फक्त कुठे भेटत असेल ना तर ती एकमेव जागा म्हणजे kirtan आहे. कळलं? म्हणजे kirtan आहे. पुरावा सांगतो तुम्हाला, पुण्याशिवाय या जगामध्ये माणसाला सुख भेटू शकत नाही. शास्त्र सांगते पुण्याचं फल या जगामध्ये सुख आहे आणि पापाचं फल या जगामध्ये दुःख आहे. हे तर माहिती की नाही तुम्हाला? पाप माणसाला दुःखाला कारण आहे आणि पुण्य या जगामध्ये सुखाला कारण आहे. लक्षात आलं की नाही? पुण्य या जगामध्ये सुखाला कारण आहे. महाराज पापही गेलं पाहिजे म्हणजे दुःख येणार नाही, आणि पुण्यही मिळालं पाहिजे म्हणजे सुख आल्याशिवाय राहणार नाही. जरा बारीक आहे का? अशी जगातली कुठली अशी जागा आहे महाराज, त्याला kirtan असं म्हणतात. आता एका ज्ञानोबाराय सांगतात, काय होतं हो भगवंताचं नामस्मरण केल्यानं? पुण्याची गणना कोण करी, हो पुण्याची गणना कोण करी,
हरी पुण्याची गणना कोण करे?
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.
जय हो. हे हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे? पुण्याची गणना कोण करे?
कोण करी.